Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे आमदार Aditya Thackeray यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे आणि अत्यंत टोकदार असा ट्विट केलेला आहे. ते असं म्हणतायत की असं कळतंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार घातला, गेलेच नाहीत का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपवर. निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे त्यांचा पक्ष फोडतायत म्हणून, याला म्हणतात चोर मचाय शोर. पण त्यांच्या स्वार्थापोटी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा आणि इथल्या जनतेचा अपमान आहे. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार? महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक आहे. चला आज परत कोणीतरी गावी जाणार, अशा शब्दामध्ये खरं तर Aditya Thackeray यांनी ट्विट केलेलं आहे. आणि एकूणच हे जर सगळं बघितलं तर हे सगळं कुठपर्यंत जाणार? हा जो राग आहे, हा जो रुसवे फुगवे आहेत, हे राजकारणाचे राजकारणापर्यंतच सीमित राहणार की याचा Aditya Thackeray म्हणतायत त्या पद्धतीने महाराष्ट्रावर सुद्धा परिणाम होणार, प्रगतीला खीळ बसणार? हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक राजकीय घडामोड, त्या मागचे घडामोडी आणि विश्लेषण सगळं तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये सांगा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.